मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी गांधारे पुलावरील अपघाता प्रकरणी पोलिसांची भूमिका संशयास्पद डम्पर चालकासह मालकावरही सदोष गुन्हा दाखल करण्याची आमदारांची मागणी आमदार विश्वनाथ भुईर आणि शांताराम मोरे यांनी केली घटनास्थळीची पाहणी अपघातातील जखमी रिक्षा चालकाचा रुग्णालयीन खर्च शिवसेना उचलणार काही दिवसांपूर्वी कल्याण पडगा मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर संबंधित डंपर चालकाला पोलिसांनी एका दिवसातच जामिनावर सोडून दिले इतक्या गंभीर प्रकरणात पडगा पोलिसांची ही भूमिका अतिशय संशयास्पद वाटत असून त्यांच्याकडून दोन दिवसात डंपर चालकासह मालकावर सदोष मधुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला नाही तर पोलीस अधिकाऱ्यांची गडचिलीला बदली करण्यास सांगू असा सज्जट इशारा कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि विभंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी दिला आहे आमदार विश्वनाथ भोईर आणि शांताराम मोरे यांनी आज गांधारी पुलावरील पुलावर या घटनास्थळाची आज पाहणी केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पडगा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेल्या मंगळवारी सकाळी गांधारी पुलावर भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने रिक्षाला धडक देऊन पुलाचे कठडे तोडून नदीमध्ये पडल्याने भीषण अपघात झाला होता यामध्ये रिक्षातील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर रिक्षा चालकही गंभीर जखमी झाला आहे या प्रकरणी संबंधित डंपरचालक स्वतःहून पोलीस ठाण्यात दाखल झाला होता मात्र इतका मोठा अपघात होऊ नये आणि एका महिलेचा जागीच मृत्यू होऊ नये पडघा पोलिसांनी या डंपर चालकाला अवघ्या एका दिवसात जामीन कसा का मिळू दिला हा डंपर चालक इतक्या वेगाने गाडी का चालवत होता या गाडीमध्ये अशी कोणती वस्तू किंवा सामान होते का ज्यामुळे ही बाब लपवण्यासाठी पोलिसांनी त्याला पाठीशी घातले आहे का असे संतप्त सवाल आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी उपस्थित केले आहेत तसेच तसे या संपूर्ण प्रकरणात पडगा पोलिसांची भूमिका आणि त्यांनी केलेली कारवाई ही नक्की संशयास्पद वाटत असल्याचे सांगत याप्रकरणी आम्ही उद्या पोलीस अधीक्षक तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेणार आहोत येत्या दोन दिवसात या अपघाताप्रकरणी डंपर चालकासह कंपनी मालकावरील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही पडगाव पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची गडचोरीला बदली करण्यासाठी विनंती करणार असल्याचेही आमदार विश्वनाथ भुईर यांनी सांगितले जखमी रिक्षाचालकाचा रुग्णालय खर्च शिवसेना उचलणार दरम्यान या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या कुटुंबियांना शासकीय मदत देण्यासाठीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत तसेच सध्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रिक्षाचालकाचा संपूर्ण वैद्यकीय खर्च कल्याण पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण शिवसेनेकडून केला जाणार असल्याचेही यांनी त्यावेळी सांगितले यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भुईर भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्यासह जिल्हाप्रमुख अरविंद मोरे विधानसभा संघटक संजय पाटील माजी नगरसेवक जयवंत बोईर सुनील वायले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते जे गाजारी ब्रिजवर जे घडलेलं आहे ते खरखरच खूप दुःखदायी घटना आहे आणि एक महिला त्या ठिकाणी वारलेली आहे आणि एक माणूस त्या ठिकाणी अॅडमिट आहे त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे वास्तविक पाहता आ, हे सर्व पोलीस प्रशासनाने हँडल केलं पाहिजे इथं हे लोक दिरंगाई करतात म्हणून ह्या असे लोक रस्त्यावर कोणालाही उडवत सुटलेत आणि आमचे पोलीस प्रशासन जे आहे फडग्याचे ते तर त्याच्याहून पुढे आहेत तर त्यांना कुठल्याही कायद्याचा लोकांना धाक दाखवायचा आणि आता आमच्या मी त्याचा प्रतिनिधित्व करतो फडगा मी स्वतः राहतो का तिथली परिस्थिती खूप वाईट आहे त्या प्र पोलीस प्रशासनाने एवढी बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे कोणालाही गुन्हेगार असेल कोणालाही असेल त्यांना पाठीशी घालणं हे यांचं काम आहे ते आहेत स्वतः आणि त्यांच्याबरोबर तो त्यांचा स्टाफ जो आहे तोही तसाच आहे त्याच्यामुळं इथं जी घटना घडलेली आहे आम्ही त्यांच्या पाठीशी तर आहोतच दोन्ही आमदार आणि येत्या सेशनमध्ये आम्ही हा आवाज उठवणार आहेत त्या कुटुंबाला त्यांचा न्याय काय हक्क मिळाला पाहिजे आणि त्या ट्रक मालकावर त्या ड्रायव्हरवर दोघांच्याही कारवाई झाली पाहिजे त्याचं कारण असं की वीस तारखेला इथे एक ॲक्सिडंट एक झाला होता एका रिक्षाला एक रॉंग साईडने येणाऱ्या डम्परने उडवलं होतं आणि ते डम्पर आतमध्ये पडला होता त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेल्या आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेलं आहे हॉस्पिटलमध्ये तो अजूनही आय सी यूमध्ये आणि असं आसा असतानासुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडंट होऊनसुद्धा तो जो आ, ट्रक चालक आहे तो ट्रक चालक आला त्याने ॲक्सिडंट झाला त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात आधार कर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे आज एक महिला डेथ झालेले तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे एवढं असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही कुठल्याही प्रकारचा जो सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता आणि जो डम्पर जो डम्पर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डम्परमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होतं याची शनिशाणा करता तेव्हा ट्रक चालकाचा था, त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे त्याच्यासाठी कुठलंही पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला पोलीस कस्टडी भेटावी त्याच्याकडनं तपास करून घ्यावा त्या त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा हे कुठलंही काहीही केलं नाही आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि कल्याण कल हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहणं तर ठरवलेलं आहे आणि आमची पूर्णपणे मागणी की त्या ट्रक चालकाला बरोबर त्याच्या मालकाला कारण त्याच्या मालकाच्या त्या इन्स्ट्रक्शन असाव्या का तू गाडी भरधाव नये आणि जर काय झालं तर तू गाडी सोड आणि तू निघून जा पोलीस स्टेशनला जमा झाला लगेच दुसऱ्या दिवशी जामीन झाला याच्यामध्ये काहीतरी आहे आणि कुठंतरी काहीतरी अर्थकारण झाल्याचं आपल्याला समजतं त्यामुळे पडगाव पोलीस स्टेशन हे सर्व ज्यांनी पंचनामा केले ते आणि शेवट तिथले जे मुख्य पेय आहेत ते मला वाटतं कुंभार म्हणून आहेत कुंभार म्हणून जे आहेत तर त्यांना काल फोन केला की बाबा काय माहिती आहे त्यांना आरोपीचं नाव माहिती नाही प्रश प्रकरणाचं काही माहिती नाही नाही मी ते तपास अधिकाऱ्याला विचारून सांगतो अशी थातूरमातूर उत्तर ते एक जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर देत असेल तर आम्हाला सर्वांना संशय की ह्या प्रकरणात काहीतरी काळेबिर झालेले आहे त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे म्हणून ती गाडी अजून काढत नाही जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची संताराम मोरे साहेब आहेत मी आहे इथे की त्या ट्रक चालकाला तर कराच परंतु त्या, त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा त्याला अटक करा आणि ते काय त्या याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिकसमोर बाहेर काढा त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे ते त्यांनी त्यांची आई गमावलेली भाऊ त्यांचा मृत्यूशहीवर पडलेला आहे कधी काय होईल सांगू शकत नाही एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर पी आय कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार एस पींना तर भेटणारच परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथणपणा केला असेल दिरंगाई केली असेल कसंही माहिती आहे का मग आपल्या गडचिरोलीला कर्तव्यगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तव्यगार जर पोलीस अधिकारी असतील तर ते त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना ते त्याचं तजवीज आम्ही करू परंतु ह्या प्रकरणात जर दोन दिवसात मनुष्यवादाचा गुन्हा त्या मालकावर आणि ट्रक चालकावर लागला नाही तर हे प्रकरण आम्ही पूर्णपणे बाहेर काढू आणि मग योग्य ती कारवाईसाठी आम्ही दोघंजणं मग येणारं सेशन आहे आमचं अधिवेशन आम्ही शासनामध्ये आहेत त्यामुळे निर्णय आम्हालाच करायचा आहे पण जर प्रशासकीय अधिकारी जर असे वागत असतील तर ते मग त्यांना काय करायचं आहे ते मग आम्ही त्या सेशनमध्ये ठरवू बघा प्रशासकीय अधिकारी त्याला पब्लिकला न्याय देणं त्याचं कर्तव्य आहे जर शासन लोकाभिमुख असेल तर प्रशासनाने पण तसं वागलं पाहिजे जर त्यांनी नाही केलं तर मी बोललो ना तुम्हाला अनेक ठिकाणी कर्तबगार पोलिसांची जरुरी आहे तिकडे त्यांना हे करू आपण पाठवून देऊ म्हणजे ते तिकडे मृदमुखी गाजवतील ना, आ, साथ, साथ ना जे काय सुधारणा करायच्या ते तिकडे करतील ते तसा प्रयत्न करू आम्ही नाही ते तर आम्ही उद्या एस पी साहेब स्वामी साहेब यांना भेटणारच आहे आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे पण तत्पूर्वी ह्या कुटुंबावरती जे संकट ओढवलेलं आहे तर शिवसेना कल्याण आणि शिवसेना भिवंडी यांच्या वतीने त्यांचे जे हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांचा पूर्ण औषधं आणि पूर्ण खर्च हॉस्पिटलचा हा दोन्ही शिवसेनेच्या आमच्या वतीने केला जाईल आणि शासनाकडनं ते ज्या मृत पावलेले आहेत जी मदत असते ॲक्सिडेंटमध्ये मृत पावल्यानंतर जी भेट शासनातर्फे जाहीर केली जाते तीसुद्धा उद्या आम्ही माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या कानावर घालून तीसुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू पण तत्पूर्वी त्यांचं जो मुलगा हॉस्पिटलला आहे त्याचं पूर्ण बिल आम्ही दोन्ही आणि कल्याण आम्ही उचलणार माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही माझ्या सासूबाई होत्या सगळ्या घराचा आधार होत्या आज त्यांच्यावरच नाही आमच्यासाठी आणि त्यांना एवढं झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक त्याला दोघींनाही काही झालं नाही पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा आईला वाचवा पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं पोलीस लोकांनी खूप हालगर्जीपणा केला त्यांच्यासाठी जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहीत नाही आहे की त्यांच्या आईचं काय झालं आहे अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसं तोंड देणार त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्याजवळ नाही आहे म्हणून सर आमच्या कुटुंबावर एवढा दुःख चढवंग आहे आम्ही कोणाला सांगू नाही शकत काय करणार या परिस्थितीचा आम्ही कसा न्याय मिळणार माझ्या सासूला माझ्या सासूला न्याय मिळालाच पाहिजे पोलिसांनी हलगर्जीपणा खूप केला आहे त्याला सोडण्यामुळे मागचं कारण पोलिसांनाच माहिती आहे आता त्यांनी मध्ये काय केलं काय नाही आमच्यापर्यंत काहीच आलं नाही आम्ही आमच्या दुःखामध्ये होतो म्हणून आम्ही काहीच नाही करू शकलोय पण माझं एकच म्हणणं आहे माझ्या सासूला न्याय मिळावा बस पुल मला दुसरं काहीच नाही म्हणा माझ्या कुटुंबाचं आर्थिक आणि मानसिक परिस्थिती खूप खराब आहे आज त्यांच्यासाठी काहीतरी व्हाव माझं हेच हे माझ्या मिस्टरांना खूप खूप म्हणजे खूप धक्का बसणारी गोष्ट ऐकल्यानंतर पण त्याला आणि त्याच्या मालकाला अटक व्हावी हेच आमचं मनापासून तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशा त्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल लायकन दाबायला विसरू नका आमचे एकत्र हो। आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा व्हिडिओ याच ठिकाणी या थोडी तोपर्यंत धन्यवाद